प्रहारचे कार्यकर्त्यांना विनंती, थांबवा, थांबवा नाही, थांबवा, थांबवा, थांबवा.
येथे ज्या प्रकारे शेतकऱ्यांचा लढा लढत आहे.
खरं तर कुठल्याच शेतकऱ्याला आंदोलन किंवा संघर्ष करण्याची जराही गरज नाही, कारण की एकदम स्पष्ट जो अहवाल आहे, कारण या सगळ्या कालखंडामध्ये सहा लाख शेतकऱ्यांनी देशामध्ये आत्महत्या केल्या.
पंधरा सेकंदात सर्व खाली आहे, पंधरा सेकंदात सर्व खाली आहे, पंधरा सेकंदात, पंधरा सेकंदात सर्व खाली. अरे थांबा, थांबवा ना, थांबवा, थांबा.
हा जागतिक पातळीवरचा देशाला काळीमा फासणारा रिपोर्ट आहे.
भाऊंनी स्वतः भाऊंनी स्वतः विनंती केली, भाऊंनी स्वतः विनंती केली आहे, थांबा.
ह्या ज्या आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या ज्या काही गरजा असतील, कर्जमुक्ती असतील, त्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या स्वतःहून सरकारनेच खऱ्या अर्थाने पूर्ण करायला पाहिजे, त्या ठरवायला पाहिजे.
हॅलो, अरे आपण समजदार लोक आहोत सगळे, एवढी गर्दी कशाला करता आपण? हॅलो, सगळे आवाज भारत माता की, भारत माता की.
त्या अर्थाने त्यांनी नव्याने सगळं नियोजन तयार केलं पाहिजे.
हे बघा, कोणी वरती चढायला घाई करू नका.
हे हेच आपलं मत आहे. या सगळ्या संदर्भात सरकारने अत्यंत वेगळी भूमिका घेऊन म्हणजे एक वेगळं धोरण ठरवून शेतकऱ्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत, त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत.
और
काय
संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा आहे त्या बच्चू भाऊच्या आंदोलनाला.
विशेष करके यहाँ आने वाले सभी जो मान्यवर यहाँ पे हाजिर है, उन्होंने विशेष ध्यान दिया है कि बच्चों आप अपने स्वास्थ्य के तरफ विशेष ध्यान दें.
जे काय मुद्दे बच्चू भाऊने घेतलेले आहेत ते सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यासाठी संभाजी ब्रिगेड त्यांच्यासोबत मैदानामध्ये आहे.
मी रामसाहेब चव्हाण, maharashtra प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद.
हाताशी कुठे तीर गाठला आहे, हाताशी कुठे तीर गाठला आहे, जरा जरासा थकलो आहे, उडणार नाही आता पोहणे शिकलो आहे, उडणार नाही आता पोहणे शिकलो आहे.
गेल्या तीस चाळीस वर्षापासून बच्चू भाऊ हे आदिवासींचे जे जल जंगल जमिनीचे काही प्रश्न आहेत, काही त्यांच्या याच्यामध्ये ज्या काही अं, ते काही इंदिरा गांधी योज योजनेचे काही प्रस्ताव आहेत, ते घरकुलाचे प्रस्ताव असतील, ते प्राधान्यानं निकाली काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
अरे लाटांनो जास्त जोरात जाऊ नका, बेईमानी तुमची चालली आहे. अरे लाटांनो जास्त जोरात जाऊ नका, बेईमानी तुमची चालली आहे.
त्यामुळं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद च्या वतीनं, महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही त्यांना अ, राजकीय नाही तर सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रश्नाच्या निमित्तानं आम्ही त्यांना हा पाठिंबा देत आहोत आणि बच्चू भाऊंची प्रकृती लवकर बरी हो, त्यांच्या आंदोलनाला यश येवो अशा आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
ते नव्हतेच माझे कधी, संगत त्यांची सोडली आहे, संगत त्यांची सोडली आहे. सत्ताधाऱ्यांची संगत त्या ठिकाणी केली होती. म्हणून वादळ वादळातला मी दिवा तुफाना संगे लढलो आहे, तुफाना संगे लढलो आहे, विझणार नाही आता, आतून पेटलो आहे, आतून पेटलो आहे.
जय बिरसा, जय आदिवासी.
रोहित पवार साहेब आले आणि आपण स्वतः बच्चू भाऊच्या अन्नत्याग आंदोलनाला इथं पाठिंबा देण्याची घोषणा केली, काय प्रतिक्रिया?
काय प्रतिक्रिया काय नाही, या मुर्दाड आणि झोपलेल्या शासनाला जागा करण्यासाठी बच्चू कडून आंदोलन सुरू केलं आहे आणि हे कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. जगाचा पोशिंदा जो आहे त्याच्यावर जर अन्याय होत असेल तर कुणीतरी एक कार्यकर्ता समाजातला उठून जागा होतो आणि या व्यवस्थेविरुद्ध बंड करतो. या बंडाला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. दुर्दैव असं आहे की ज्या शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे तो शेतकरी अजून पेटून उठला नाही. इकडे बच्चू कडू मरणाच्या दारात आहे. त्यामुळे माझी सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या विनंती आहे की तुम्ही स्वतः पेटून उठा. कार्यकर्ते उठतील, सामाजिक क्षेत्रातले लोक उठतील, पण जोपर्यंत हा पोशिंदा पेटून उठत नाही, कारण की तो माणूस तुमच्यासाठी लढा देत आहे आणि त्याला मरणाच्या दारातून बाहेर काढायचं असेल तर आपण सर्वांनी पेटून उठलं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि हा लढा, या लढ्याला कोणतं जातीय स्वरूप नाही, कोणतं राजकीय स्वरूप नाही, कोणतं सामाजिक नाही. हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा लढा आहे आणि त्याला सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि या शेतकऱ्याला या सरकारला आपली मस्तीत असलेलं जे सरकार आहे त्याची मस्ती जिरवण्याची ताकद फक्त शेतकऱ्याला आहे आणि तो हालाचा शेतकरी करू शकतो आणि त्यासाठी बच्चू कडू सारख्या कार्यकर्त्याला समर्थन दिलं पाहिजे.
गेले चार पाच दिवसापासून म्हणजे आठ तारखेपासून बच्चू कडू सामान्य जनतेच्या मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करत आहे. त्यामध्ये शेतकरी आहे, महिला आहे, युवक आहे, कास्तकार आहे, कष्टकरी वर्ग आहे. या सगळ्यांच्या मागण्या सरकारचे डोळे उघडण्यासाठी जे सरकार भूल थापा मारून सत्तेमध्ये आलं आणि या सगळ्यांना विसरलेलं आहे, त्यांचे डोळे उघडण्यासाठी आज बच्चू भाऊ कडू चार पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करतात आहे. त्याकरता आमचे युवा नेते आमचे रोहितदादा पवार इथे आलेले आहेत. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा ते इथे दर्शवणार आहे.
आज यहाँ पर बच्चू भाऊ को पाँच दिन हो गए उपोषण के लिए, लेकिन प्रशासन की कोई भी एक ठोस कदम या प्रशासन की तरफ से कोई भी ठोस दखल नहीं दी जा रही है. हमारे जिले के पालक मंत्री माननीय बावनकुळे जी यहाँ पर वाढ दिवस के लिए, जन्मदिवस के कार्यक्रम के लिए टाइम कम रहने के लिए, टाइम कम था तो नियोजन करने के लिए हेलीकॉप्टर से आते हैं, लेकिन आज एक दिव्यांग के लिए, शेतकरी के लिए जो नेता लड़ रहा है, उनकी मुलाकात लेने के लिए उनके पास समय नहीं है. तो मैं आपके माध्यम से यही कहूँगा कि इतनी निर्लज्ज सरकार और इतनी मोटे चमड़े की सरकार मैंने आज तक कहीं नहीं देखी. मैं आपके माध्यम से यही विनती करूंगा कि पोषण का आज पांचवा दिन चल रहा है, उनकी हालत बहुत ज्यादा खराब होती जा रही है. प्रशासन इसकी दखल ले, सरकार इसकी दखल ले, नहीं तो ये आंदोलन वो किस लेवल पे जाएगा, ये एक इतिहास बन के रहेगा. धन्यवाद.
आज आपण पाहू शकतो की आपण फक्त देशाला कृषी प्रधान देश असं म्हणतो, तर खरंच जो कृषी प्रधान देश बनलेला आहे शेतकऱ्यांच्या मते, तर शेतकऱ्याला आपल्या देशामध्ये खरंच तेवढं प्राधान्य दिलं जात आहे का? शेतकऱ्याच्या भावाला, पिकाला भाव दिले जात आहे का? आपण पाहू शकतो की शेतकरी आत्महत्येचा जो रेशो आहे तो दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि त्याच शेतकऱ्यांना, दिव्यांग लोकांना घेऊन माननीय आपले बच्चू कडू साहेब आज इथे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्या या उपोषणाला माझा आणि माझ्या गावाचा कापूसतळणी ग्रामपंचायतीचा पूर्ण सपोर्ट आहे. आणि असंच प्रत्येक शेतकऱ्यांनी, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे, अशाच प्रत्येक शेतकऱ्याच्या मुला मुलींनी होऊन सगळ्यांनीच आपण माननीय बच्चू कडू साहेबांना सपोर्ट करायला पाहिजे, तेव्हाच कुठे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या पिकाला भाव हा मिळेल. धन्यवाद.
आहे कर्जमाफी तर ह्या लोकांनी जेव्हा निवडणुकीमध्ये त्यांच्या
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को
त्यांचं मागणीच होती ना, त्यांनी मतं घेण्यासाठी बोलले काय हे आता चित्र समोर यायला लागलं. त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यातच दिलं होतं की आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहे, सगळं सातबारा कोरा करणार आहे. मग त्या पद्धतीने आता वागायला पाहिजे. सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर काय करतं हे जनतेला आता कळायला लागलं. आणि एवढ्या मोठ्या लोकनेत्याला जर आंदोलन करायची पाळी आली तर ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो. जे जनहिताचं प्रश्नाकडे जर ते लोक बघत नसतील, ही फार हे सरकारचं चित्र आता जनतेमध्ये पसरलेलं आहे. हे सरकार आता लवकरच गडगडल्याशिवाय राहणार नाही. हे सरकार आता पडण्याच्या स्थितीवर आहे. त्यांना अनेक बाजूने ते लोकांचे हातापाया जोडून जे संघटन करून ठेवायला लागले आमदार लोकांना, हे सगळे हा पोळा फुटणार आहे एक दिवस.
बच्चूभाऊ कडू यांनी जे शेतकऱ्यासाठी जे उपोषण आपलं सुरू केलेलं आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही काटोल तालुक्यामधून आली सर्व सरपंच मंडळी, शेतकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या शेतकऱ्यांना या सरकारने निवडून यायच्या अगोदर आपल्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की आम्हाला या आम्हाला तुम्ही निवडून द्या, आम्ही तुम्ही निवडून आल्याबरोबर आपल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जवळपास सगळ्याच नेत्यांनी जे आता या सत्तेमध्ये आहेत त्यांनी सगळ्यांनी कबूल केलं होतं की आम्ही सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्याचं कर्जमाफी करू.
हॅलो, हा स्टेजवर गर्दी नका करू, ज्याचं काम स्टेजवरून झालेलं आहे कृपया त्यांनी कृपया तात्काळ खाली जावे. इथं गर्दी करू नका, मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम होऊ सगळा. आणि सगळ्यांना
पण ते सत्तेत आल्याबरोबर त्यांनी शेतकऱ्याला शेत कर्जमाफी न करताना उपमुख्यमंत्री म्हणतात की तुम्ही मार्च महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत आपले सगळे पैसे भरा, नाहीतर बँका तुमच्या घरामध्ये जप्ती आणतील, अशा पद्धतीचं हे सरकार आहे.
भाऊंनी झोपण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. सर्वांनी खाली या, सर्वांनी खाली या, सगळे स्टेजवरचे सगळे खाली या. दोन मिनिट पंधरा सेकंदात सगळेजण खाली या.
म्हणून या सरकारला त्यांच्या बातीची जाणीव करून देण्याकरता बच्चू भाऊंनी जे उपोषण चालू केलं त्याला आमचा सहर्ष पाठिंबा या ठिकाणी दाखवण्यासाठी आम्ही आलो आहे.
पंधरा सेकंदात सर्व कोणतीही गोष्ट थांबणार, बंद करा तोडणं. भाऊंनी स्वतः इच्छा व्यक्त केली आहे.
धन्यवाद.